महापरिनिर्वाण दिन म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्याचा पवित्र दिवस. सहा डिसेंबर हा दिवस देशभरात त्यांच्या विचारांना व कार्याला स्मरण करण्यासाठी आणि समाजातील समानता, न्याय आणि बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी बाबासाहेबांच्या महान कार्याची आठवण करून देणारे स्टेटस, कोट्स आणि विचार सोशल मीडियावर शेअर करून त्यांना आदरांजली वाहणे ही अनेकांसाठी स्वाभिमानाची गोष्ट ठरते. ज्या व्यक्तीस भारताचे पुस्तके वाचू दिली नाहीत, त्याच व्यक्तीने असे पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान लिहिले की ज्याने आज भारत देश चालतोय. अशा महामानवाच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Maharashtra Police News चोवीस सर्व परिवार.
अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी ईव्हीएम मशीन चोरून, जे मतं चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात ईव्हीएम मशीन हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॅलेट पेपर ह्या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांची या ठिकाणी भावना आहे.
ते पुढं आता काय दुसरं अजून?
आता हे झाल्यावर कृती समितीचे निर्णय गेला, आम्ही ते निर्णय मान्य करणार आहे. आम्ही देखील यांच्या हे जे कृती समिती आहे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, म्हणून आम्ही सर्व ह्या ठिकाणी आलेलो आहे. कृती समिती जे निर्णय घेईल, आता सोलापूरचा त्यांनी हाक देणार आहेत, सोलापूर शहरात दोन तीन दिवसात बंद व्हायचा त्यांचा चालू आहे. जे कृती समिती निर्णय घेईल त्याला आमचा सगळ्यांचा सपोर्ट राहील.
नाही, जसं मार्केटवाडी प्रयोग झाला तसा प्रयोग घेणार का सोलापूर जिल्ह्यात?
आत्ता ते देखील आमदार दोन मिनिटे आले ते आमदार, तर अनेक आमदार ह्या ठिकाणी येत आहेत आणि ही भावना पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये की मतदान सोडून ह्या ठिकाणी हे सरकार बनलं गेलेलं आहे. ह्याच्या आवाज आत्ता प्रदेशला जी मिटिंग झाली आहे, पूर्ण आमची नाना पटोलेची जी टीम आहे राहुल गांधीकडे सगळे गेले होते. राहुल गांधी इंडिया आला, जेवढं देशभरामध्ये घटक पक्ष आहेत सगळ्याला घेऊन रस्त्यावर राहुलजी गांधी उतरणार आहेत आणि पूर्ण देशामध्ये विविध हटावचा ह्या ठिकाणी नारा होणार आहे.
Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर प्रतिनिधी मोहसिन अतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.